Matheran महाराष्ट्रातील पश्चिम घाटाच्या मध्यभागी वसलेले एक आकर्षक आणि नयनरम्य हिल स्टेशन. माथेरान पठाराच्या तळापाशी अनेक गावं आणि वाड्या आहेत. त्या गावातील गावकरी अजूनही माथेरानमध्ये जाण्यासाठी या वाटांचा वापर करतात. आज आपण अशाच दोन वेगळ्या वाटा पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनल Girishriमध्ये. आणि आजची आपली ट्रेक आहे माथेरान. समोर माथेरानचा डोंगर दिसतोय, पठार आहे आणि आपण आंबेवाडी गावामध्ये आहेत आणि इथे एक वाडी आहे, त्या वाडीतून आपण चाललो आहे. तर इथे माथेरानच्या पठारावर सहसा लोक घाटवाट्याचे जे गाडीचा रस्ता तिथून जातात आणि आम्ही आता चाललो आहे त्याच्या पाठच्या बाजूने. दोन वाटा आहेत, एक वन ट्री हिल पॉईंट म्हणून आहे आणि दुसरं एक शिडीची वाट आहे. तर आम्ही आता पुढून चाललो आहे शिडीच्या वाटेने. शिडीच्या वाटेने वर जाऊ आणि इथेच ही वाट ज्या गावात उतरते आंबेवाडीमध्ये, ते वन ट्री हिल पॉईंट म्हणून आहे, तिथून आम्ही उतरणार आहे. आणि हा समोर तुम्हाला दिसतोय हा प्रबळगड आणि इकडे इर्शाळगड आणि हा सगळा परिसर सुंदर असा परिसर आहे. आंबेवाडी गावातून आम्ही सरळ चाललोय आणि सरळ पायवाट आहे. इथून मध्ये मध्ये चिंध्या बांधलेल्या आहेत, हे बघा चिंध्या बांधलेल्या आहेत आणि असं सरळ मार्ग आहे. या बाजूला इर्शाळगड, प्रबळगड, इकडे माथेरानचा डोंगर आणि अशी मार्किंग केलेली आहे. याच वाटेने असे सरळ जाऊन पुढे आपल्याला माथेरानच्या डोंगरावर जायचं आहे. आणि इथून तो वन ट्री हिल पॉईंट दिसतोय, इथून आपण उतरणार आहेत. जवळच दिसतोय, येताना बघूया. आणि इथून फॉरेस्टची बाउंड्री सुरू झाली. मार्किंग आहे फॉरेस्टने केलेली मार्ग दाखवण्यासाठी. आणि समोर पूर्ण प्रबळगडची पूर्व बाजू दिसते, बुरुज पण दिसत आहेत. ते गाव आहे इथे पण एक. सरळ पाहिलं त्याला वाट कोणती माहिती नाही. खूप सारी घरं आहेत, खाली घरं दिसत आहेत. आपल्याला इथून सरळ जायचं आहे माथेरानला. पुढे जाऊन बघूया गाववाल्यांशी चर्चा करता येते का.
खाली आहे, याच्या खाली पण आहेत परत.
अजून एक वाडी आहे, दोन वाडी आहेत काय?
दोन वाडे आहेत. हा, ही शेवटची वर्षी.
ही वरची वाडी शेवटची. मग तुम्हाला माथेरान जवळ का इकडे जवळ?
Matheran जवळ आहे,
तुम्हाला माथेरानच जवळ ना? इथून किती 15-20 मिनिटात पोहोचत असेल, अर्ध्या तासात.
अर्धा तास.
रामफळ बरेच आलेत.
पण 6 महिने आले चौकले जातात.
रामफळ बरेच आलेत तुमचे.
हा.
बाबा, पपईचं झाड हो याचं उंच गेलं.
आपले पपई काढलीच नाही ना हो.
इथून अर्धा तास लागतो ना वरती जायला शिडीच्या वाटेने?
ना, हे जायला एक तास लागतो, एक पावन येताना अर्धा तास लागतो.
आम्ही आता उंबरणेवाडीत थांबलोय. एक रामफळ विकत घेतला काकांकडून. ते खूप सारे रामफळ आहेत. हे बघा, हे पिकलं नाही अजून, पिकेल उद्या परवा. आणि काकांनी इथे समोर ते पाठी तुम्हाला प्रबळगड दिसतंय, तिथे खूप सारे मधमाशांचे पोळे आहेत, त्याचे मध गोळा केलेली आहे. आमचा विचार चालू आहे थोडी थोडी घेऊन जावे. बॉटल बघतोय. हे असं कुठे मिळणार नाही तुम्हाला, कुठेही मिळणार नाही. ओरिजिनल शुद्ध अशी मध आहे. इथे वरतून माथेरानवरून जे तलाव आहे त्याचं पाणी इथे येतं प्यायला, चांगलं पाणी येतं प्यायला. अशी वाडी आहे, खूप सुंदर असं परिसर आहे. इथून आपण आता चाललोय माथेरानच्या डोंगरावर. आम्ही थोडी मध घेतली सोबत, रामफळ खाल्ले, मजा आली खूप. आणि आता चाललोय वरती. तर ही सरळ वाट चालली वरती माथेरानकडे. वरतून माथेरानचं जे तलाव आहे, पिसारनाथ तलाव, त्याच्यातून हे सरळ पाणी सोडलेलं आहे या टाक्यांमध्ये. आणि टाक्यातून 1 2 3 4 5 असे आउटलेट आहेत आणि 5 टाक्यांचं पाणी खाली वाडीकडे असे. चांगली सोय केलेली आहे शुद्ध पाणी पिण्यासाठी. तसं या गावात यायला रस्ता नाही, आम्ही पूर्ण ट्रेक करत म्हणजे पायी पायी आलो. एक गाडी येते पण कच्चा रस्ता आहे, बाईकच येऊ शकते. फेब्रुवारीमध्ये ट्रेक करतोय आणि उन्हाळ्याचा रानमेवा आता पिकत चाललेला आहे, फुलं धरत चाललेली आहेत. हे बघा, सह्याद्रीतला रानमेवा, करंद्याचं झाड आहे. आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 2 ते 3 महिन्यामध्ये मस्त याला करंदे धरतील. सुगंध खूप असतो या फुलांना, पूर्ण परिसरात सुगंध पसरलेला आहे. बऱ्यापैकी वरती आलेलो आहेत. खाली ती उंबरणीची वाडी दिसते. जो ओळ चाललाय पुढे मोरबे धरणाला जाऊन मिळतो. पूर्ण तो परिसर आहे मोरबे धरणाचा. प्रबळगड या नदीला धावरी नदी असे म्हणतात. त्या नदीतच पाणी अडवून मोरबे प्रकल्प तयार झालेला आहे. हा सगळं पाणी या डोंगर माथेरानचं आणि प्रबळगडाच्या दरीमधून जे पाणी जातं ते तिथे जाऊन साठतं. माथेरानच्या आता पॉईंट देखायला सुरुवात झालेली आहे. तो एक पॉईंट, याचं नाव माहिती नाही आहे, दिसतोय इथे एक पॉईंट आहे आणि आपल्याला तिथेच आता वरती जायचं आहे. तो लुईसा पॉईंट आहे माथेरानचा आणि हा लॉर्ड्स पॉईंट आहे आणि त्या बाजूने ती घळी दिसते. असंच आपल्याला त्या घळीतून वरती चढायचं. शिडी आहे, त्याला छत्रपती शिवाजी महाराजांची शिडी असे नाव देतात आणि खालचे गाववाले ते शिडीची वाट असे म्हणतात. आणि इथून सरळ असं जाऊन हा टेपाड आहे, इथे वरती लॉर्ड्स पॉईंट आहे आणि ह्या बाजूला इकडे पाठी तलाव आहे. दुपारचे 12 वाजलेले आहेत, मी चालतोय अजून.
आता उन्हाची झळी लागते जरा, डोक्यावरती गरुड फिरतोय. इथे वरती आलो आम्ही आणि आता इथे पहिली शिडी आहे वरती, आणि शिडी जाऊन असं वरती जाऊन परत एक शिडी, आणि आपण आलो खाली मोरबे डॅम दिसतोय आणि इर्शालगड, प्रबळगड, आणि मग वरती आपण वरती गेल्यावर पाठी माथेरान असंच सरळ त्या तलावाच्या बाजूने रस्ता तो निघतो दक्षिण बाजूला माथेरान पठाराच्या, आणि समोर तुम्हाला ती छोटं डोंगर दिसते, ते वन ट्री हिल पॉईंट आहे. त्याच नाळेतून आपल्याला खाली उतरायचं आहे आणि आंबेवाडीत जायचं आहे. आता आपण सध्या शिडीवरून चाललोय वरती. ती शिडी आहे, शिडीवरून वर चाललोय. एकदम मस्त परिसर दिसतोय आजूबाजूचा. बघा इकडे सोनगिरी किल्ला दिसतोय, त्या तिकडे एक अंदुक अंदुक असा माणिकगड आहे, त्याच्यानंतर इर्शालगड, हा मोरबे धरण, आणि इथे कुंभारनेवाडी, तिथून आपण ट्रेक चालू केली. इर्शालगड नंतर हा प्रबळगड, हा प्रबळगडचा एरिया पूर्ण, आणि पाठी तुम्हाला दिसतोय छोटा तो कलावंतीन दुर्ग. इकडून पूर्ण पनवेल भाग दिसतोय, मलंगगड दिसतोय, मलंगगडचा आणि देवणीचा सुळका म्हणतात त्याला. आणि हा आहे लुईसा पॉइंट, आणि असं पूर्ण परिसर दिसतोय ह्या शिडीच्या वाटेने. वर दुपारचं हे 2-2:30 वाजलेले आहेत आणि मस्त शिडी तापलेली आहे. आधी एक दोन शिड्या तुटलेल्या आहेत, पण ही परत दुसरी शिडी लावलेली आहे. पाठी बाबा चाललेत, त्यांना राशनसाठी माथेरानला यावं लागतं. इथून चौकला गाडी मार्ग नाही, त्यामुळे जवळ त्यांना माथेरानच पडतं. तर इथून चाललोय आणि पूर्ण आपण ती शिडी चढून मग हा ट्रॅव्हल्स घेतोय पूर्ण. इथून सरळ चाललोय, ट्रॅव्हल्स घेऊन परत या नाळेतून वर जायचंय आणि पूर्ण माथेरानचं पठार. इथून आपण चाललोय ट्रॅव्हल्सने. आणि इथे शिवलिंग आहे, देव आहे या घाटवाटेचा, शिडीच्या वाटेचा. तर नित्यनेमाने पूजा केली आहे, ते फुलं वगैरे ठेवलेली आहेत, बघू शकता. त्या नाळेत आलोय आणि ह्या नाळेतून हे बघा, हे अशी शिड्या आहेत पूर्ण वरती, आणि अजून एक आणखीन 2 शिड्या आहेत आणि मग आपण पठारावर पोचू वरती.
चढू का?
ते दुसरी एक शिडी आहे, आपण खालच्या शिडीने आलो, एक शिडी चढतोय. इथे पण शिडी होती पण ती तुटलेली, घसरून खाली आलेली. पूर्ण हे दगडांची वाट आहे, अशी नाळ तयार झाली आहे, त्यातून ती गळीतून अशी पूर्ण ही खाली पसरत आली आहे. अशी पूर्ण खालपर्यंत शिडीच आहे. आम्ही आता चाललोय वरती. वरती तिथे त्या टोकाला पठार आहे. अशा प्रकारे शिडीची वाट आम्ही चढलेलो आहे वरती. आणि इथे मस्त पाणी साचलेलं आहे थंड, त्याला असं साचवलेलं आहे, बाजूने सिमेंटचं काठ बांधलेलं आहे आणि पाणी थंड आहे खूप, पिऊ शकता पाणी. आणि इथूनही पाणी पाझरत असतं. आणि इथून आता वरती चढलो आपण पठारावर. हे सगळं आता माथेरान सुरू. इथे तुम्हाला मार्किंग पण दिसेल, तिथे मार्किंग आहे. आता इथून हा सरळ मार्ग जातो मंदिराकडे, आपण तिकडे जाणार आहेत मंदिराच्या इथे. सुद्धा आता माथेरानमध्ये आलो, ट्रेकरवरून आम्ही टुरिस्ट झालेलो आहेत <laughs> कारण की व्यवस्थित माथेरानचे आता 2 पॉईंट आहेत समोर. इथून आपण आलो वरतून आणि या रस्त्याला लागलो. आता हा बाजूचा तलाव आहे, पिसारनाथ तलाव, त्याचंच पाणी खाली उंबारणेवाडीला जात होतं. तिथून पुढे आपण आता मंदिर बघू, ते 1-2 पॉईंट बघू, लॉर्ड्स पॉईंट आणि लुईसा पॉईंट, आणि परत मागे वन ट्री हिलला जाऊ. आता इथे माथेरानचं मंदिर आहे, पिसारनाथ मंदिर, ते दर्शन घेऊ, पिसारनाथ तलाव बघू आणि निघू वन ट्री हिलच्या मार्गावर. हा पिसारनाथ तलाव आहे, हेच पाणी खाली जातं. जुनं आहे, ब्रिटिशकालीन बांधकाम आहे, ब्रिटिशांनी बांधकाम केलं, याच्यावर काही बांधकाम केलेलं नाही.
तुझा फोटो चांगला आहे.
आणि इकडून बरेच पॉईंट्स आहेत सगळे. पाठचा आपण आता लॉर्ड्स पॉईंटवर आहेत. इथून हा असा नजारा दिसतो, मुरबे धरण, इर्शालगड, माणिकगड, समोर प्रबळगड, समोर कलावंतीन दुर्ग, ते पनवेल आणि हा लुईजा पॉईंट, सगळे पॉईंट्स दिसतात. आणि आपण जिथून ट्रेक चालू केलेली ती वाडी पण दिसते, उंबारणे वाडी. तर आम्ही आज सध्या एकच पॉईंट बघतोय आणि इथून आता परतीच्या मार्गावर चाललेले आहेत, वन ट्री हिल मार्गे परत आंबेवाडीला. आता इथून आम्ही परत पॉईंटवरून असं सरळ जाऊन पाठी याच मार्गाने तिकडे जाणार आहेत पुढे. आता आम्ही पाणी भरलं प्यायचं, पूर्ण माथेरानला हेच पाणी आहे पिण्यासारखं, पाणी पिऊ शकता.
आणि
आणि इथून आता आम्ही हा एक मार्ग चालला आहे मार्केटकडे, तिथून तो दस्तुरी आणि खाली उतरता येतो नेरळने बाय रोड. आणि इकडे आहेत आपले वन ट्री 2.5 किलोमीटर दाखवतोय. सगळ्यात शेवटचा तोच आहे महालक्ष्मी टेम्पल, तिकडे आपल्याला जायचं आहे. इथून सरळ 2.5 किलोमीटर चालणार आहेत आपण आता, जवळजवळ अर्धा पाऊण तास लागेल. इथे सर रतन टाटा यांचं थोडं अक्षरं पडलेली आहेत. होमस्टेड म्हणून वाटेमध्ये घर आहे, तर बघतो आम्ही काय आहे एक्झॅक्टली. जुनं वाटतंय बांधकाम, एकदम ब्रिटिशकालीन बांधकाम. असं पडीक घर आहे, उंच एक माळ्याचं सुंदर असं घर असं पूर्ण,
मानलेलं.
पण आता सध्या पडलेल्या अवस्थेत आहे, सर्व कचरा झाला इथे. पण आताची जर आपण डिझाईन वगैरे बघितली तर पूर्वी फार सुंदर विला असावा. मित्रांनो, हा एक पक्षी आहे, शेपूट बघा त्याची, अशी लांब असे आम्हाला दिसतोय तो समोर. पक्षाचं नाव नाही माहिती, तुम्हाला माहिती असेल तर कळवा. आमच्याकडे थोडी ती आमचाच उपवास आहे त्यामुळे भगर आणलेली, तर आपल्या मित्रांना भगर टाकली खायला, पोटभर खातायत. पण आता वन ट्री हिल पॉइंटला आलेलो आहोत आणि इथूनच आपल्याला खाली उतरायचं आहे आंबेवाडीला. वन ट्री हिल, इथे टी स्टॉल हे बघा, याला वन ट्री हिल पॉइंट पण म्हणतात आणि त्याला बरीच नावं आहेत. सुमारे 2467 फूट असं उंची आहे समुद्रापासून आणि शिवाजी कॅडर किंवा नाळ असेही म्हणतात. आणि वन ट्री हिल म्हणजे एक टेकडीवरील एक झाड आहे, त्यामुळे याला हे नाव दिलं आहे ह्या पॉईंटला. आणि एकदम दक्षिण बाजूला आहे, दक्षिण बाजूला आणि खाली पूर्ण हे गाव वगैरे दिसतं आणि मोरबे डॅम दिसतो. तर आपण तो तिथूनच आता खाली उतरणार आहे.
राहिले.
आणि इथून पूर्ण मोरबे धरण दिसतो आणि पूर्ण परिसर दिसतोय, थोडा अंधुक अंधुक दिसतोय.
एकाचे 4 झाले.
आणि आपण आता उतरतोय. ही नाळ, हे झाडावर पण एक वृक्ष आहे आणि इथून वरती जायला मार्ग आहे. हा एकच ट्री दिसतोय जो उंच आहे, झाड उंच आहे. ह्याच पॉइंटमुळे नाव असावं असं माहीत वाटतं. आणि इथूनच आपल्याला अशी खाली वाट आहे जायला, आणि खाली त्या टेकडीवरून आपल्याला त्या समोरच्या आंबेवाडीमध्ये जायचं आहे. पूर्ण नाळीचीच वाट आहे उतरायची.
आपल्याला तिकडे इथून सरळ जाऊन अजून समोर आंबेवाडी दिसते, तिकडे जायचं आहे. पूर्ण नाळच आहे अशी, वरतून जी पावसाळ्यात बघायला गेलं तर पूर्ण पाणी येत असेल खाली असं. आता नाळ सोडून आम्ही ट्री लाईनमध्ये घुसलोय. सगळी झाडी झाडी आहेत, खूप जुनी झाडं आहेत. हा बघा, आंब्याचं झाड आहे, हा खूप जुना आहे, म्हणजे खूप म्हणजे 40 वर्ष 50 वर्ष जुना असेल. पूर्ण अशी झाडांची हे. आणि इथे एक मंदिर दिसतंय छोटा, या घाट वाटेला किंवा या वाटेवर रक्षण करता. हे मंदिर आहे, त्यात श्री दत्तांची मूर्ती ठेवली. इथूनच पुढे आपण इथून आपण खाली आलो त्या नाळेतून, म्हणजे ट्री लाईन. आणि इथून आता थोडी सपाटी आणि आपल्याला शेवटचा एकदम दक्षिणेकडचा हा टोक आहे, त्याला लिटिल चौक पॉईंट म्हणतात. चौककडे तो टोक आहे त्यामुळे चौक पॉईंट म्हणतात. आणि इकडून पूर्ण मोरबे वगैरे डॅमचा परिसर दिसतो. जो पुढे तुम्ही बघत असाल तर घोड्यांचं पेंडा आहे, म्हणजे जो गवत आहे ना सुकलेला, तो त्यांनी जमा करून ठेवलाय. आणि आता ते झाडू घेऊन साफ करतात आजूबाजूचा पाला पाचोळा, जेणेकरून कुणी ते आग लागली, वणवा लागला तर त्याच्यावर जायला नको.
हा, आग लागली का गेला काम.
ते बिचारे मेहनत घेतात. हेच गवत काढून ते वरती matheran ला घोड्यांना खायला नेतात. त्यांचा एवढाच रोजगार चालू आहे. सुकलेलं गवत आहे, त्यात काय निसर्गाची हानी नाही. बघा तुम्हाला पुढे दिसत असतील गवत व्यवस्थितरित्या बांधून ठेवून हे घेतात, मेहनत आहे त्यांची. आणि मग अशीच ते वरती नव्हे. ते एक विहीर सुद्धा आहे, विहीर सुद्धा आहे आणि पाणी पण शुद्ध आहे, पिऊ शकता. पाईप वगैरे टाकलेलं आहे. मस्त सूर्यास्त होतोय आणि आम्ही चाललोय आता ह्या वाटेने. छान वाटतंय.
वंटेरी झाड.
आपण त्या नाळेतून आलो वन टू पॉईंटच्या असं, आणि ट्री लाईन सगळी उंच उंच झाडं होती आणि विहीर पाहिली. आणि आता इथून आपण खाली चाललोय आंबेवाडीच्या वाटेला. हा चौक पॉईंट याला असं म्हणतात. आणि इथे बऱ्यापैकी इथे आग लावलेली आहे, जे की करायला नको आहे, चांगलं नाही आहे. पाठच्या वाटेने आलो आपण आणि आता पूर्ण मोरबे धरण दिसतोय आपल्याला चारी बाजूचा. इथून पूर्ण असा पसरलेला आहे मोरबे आणि सुंदर असा सूर्यास्त होतोय आता. इकडे आपल्याला जो समोर आहे तो सोंडाई किल्ला आहे, तोही दिसतोय.
इर्शाळगडाच्या बाजूला सूर्य आता मावळेल आणि आम्ही आता या दांडावरून खाली उतरतोय. हा पूर्ण असा दांड आहे जो सरळ जाऊन आंबेवाडीत उतरतोय. बघा, सरळ सरळ लांबपर्यंत दिसतंय. समोर आंबेवाडी दिसते. एक 10-15 मिनिटात खाली उतरू आणि त्याच्या आधी आम्ही सूर्यास्त बघायचं ठरवलंय. खूप सुंदर सूर्यास्त दिसतंय इर्शाळगडाच्या उजव्या बाजूलाच ते मावळे आणि मोरबे धरण, त्याच्यावर रिफ्लेक्शन येतं, खूप सुंदर वाटतंय. या बाजूला सोंडाई किल्ला आणि असा परिसर आहे. इथे थांबू 10-15 मिनिटं आणि मग सनसेट झाल्यावर खाली होतो. तर मित्रांनो, या पूर्ण लूपमध्ये ट्रेकमध्ये पाणी तुम्हाला मिळून जातं. सोबत 1-1.5 लिटर पाणी पुष्कळ होऊन जातं, काही जास्त पाणी घ्यायची गरज नाही. इथून खाली जर शिडीच्या वाटेने गेले तर ही जी वाट आहे पुढे जाऊन उंबरणे वाडीमध्ये तुम्हाला पाणी मिळून जाईल. वरती माथेरानला तर पाणी आहे. वन ट्री हिलने उतरताना पण त्या नाळेच्या खाली विहीर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कमेंट करा, तुमचे अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद. जय शिवराय.